तर विद्यार्थी मित्रांनो, डेली GK डोसच्या आजच्या लेक्चरमध्ये मी अनिल फुले आपलं स्वागत करतो. तर आता भाऊ आपण चालू घडामोडीमधला वाहतूक आणि दळणवळण हा टॉपिक पहा. आता जगात मेट्रो जाळे भारताचा कितवा क्रमांक आहे? तिसरा. आणि भारतातल्या किती राज्यामध्ये मेट्रो अस्तित्वात आहे? 11 राज्य. आणि शहर विचारले तर 13. जगात मेट्रोचे जाळे क्रमांक पहिला चीन, दुसरा अमेरिका, तिसरा भारत. भारतातील पहिली मेट्रो ट्रेन कधी धावली? 24 ऑक्टोबर 1984. आणि कुठं धावली? कोलकाता. आणि जगातील पहिली मेट्रो कुठं धावली पहिली? लंडनमध्ये. दिल्लीत 28 डिसेंबर 2020 रोजी भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन म्हणजे विना चालक. देशातील पहिला काचेचा पूल कुठं आहे? कन्याकुमारी. देशातील पहिला समुद्र काठावरील काचेचा पूल तामिळनाडूमध्ये झाला. आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहे? M.K. Stalin. यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं. कधी झालं? 30 डिसेंबर 2024. स्वामी विवेकानंद स्मारकाला थिरुवल्लुवर पुतळ्याला जोडतो कोणता? हा काचेचा पूल. या पुलाची लांबी आहे 77 मीटर आणि रुंदी आहे 10 मीटर. वैशिष्ट्य पहा, पर्यटकांना काचेच्या पुलावरून विवेकानंदाच्या स्मारकाला जाता येणार. काचेच्या पुलाखाली समुद्र आहे, त्यामुळे पुलावरून चालताना आपण समुद्रावर चालत आहे असा भास होतो. नंतरचा टॉपिक, नंतरचा पाहता, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कुठे चालली? हरियाणा. आणि कोणत्या दोन शहरादरम्यान? जिद्द ते सोनीपत दरम्यान. भारत हायड्रोजन ट्रेन चालवणारा जगातील कितवा देश आहे? पाचवा. तर पहिले आता चार देश जर्मनी, फ्रान्स, स्वीडन, चीन. हायड्रोजन ट्रेन पाणी प्लस उष्णतेचे उत्सर्जन, त्यामुळे प्रदूषण होणार नाही. महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन धोरण कधीच आहे? 2023. भारतातील पहिली हायड्रोजन बस कुठे चालू झाली? लडाख. आणि भारतातील पहिली हायड्रोजन कार कोणती? टोयोटा भिराई. भारतातील पहिला हायपरलूप चाचणी ट्रॅक तयार. भारतातील पहिला हायपरलूप ट्रॅक मुंबई ते पुणे. हायपरलूप प्रकल्प दोन टप्प्यात सुरू होईल. पहिल्या टप्प्यात 11.5 किलोमीटरच्या ट्रॅकचा समावेश आहे. या ट्रॅकचा वापर तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक आणि प्रमाणित करण्यासाठी केला जाईल. दुसऱ्या टप्प्यात ट्रॅकचा विस्तार सुमारे 100 किलोमीटरपर्यंत करण्याचे उद्दिष्ट आहे. हायपरलूप ट्रेन 1100 किलोमीटर वेगाने पोहोचू शकते. व्हॅक्यूम सील केलेले वातावरण जलद प्रवास वेळ आणि कमी ऊर्जेचा वापर करण्यास योगदान देते. आविष्कार हायपरलूप टीममध्ये IIT मद्रासच्या 76% विद्यार्थ्यांचा समावेश होतो.
आता पहा, झेड मोड बोगदा याचं उद्घाटन कोणी केलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि त्याचं नवीन नाव काय झेड मोडचं? सोनमर्ग बोगदा. आणि कुठं आहे? जम्मू काश्मीर. सोनमर्ग आणि लडाख दरम्यान सर्व हवामानात कनेक्टिव्हिटी यामुळे आता शक्य. बोगद्याची लांबी 6.4 किलोमीटर. 3 तासाचा प्रवास फक्त 20 मिनिटामध्ये होईल. आणि हा बोगदा आता टोल फ्री असणार. आणि बोगद्याची उंची आहे 8500 फूट. आणि तंत्रज्ञान कोणतं वापरलं? न्यू ऑस्ट्रियन टनलिंग. आणि बोगद्याचे काम केलं कोण? BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. अशा प्रकारे आपण डेली GK लेक्चरमध्ये करंट अफेअर, GK, विज्ञान, भूगोल सर्व विषयाच्या टॉपिकला स्पर्श करत असतो. तर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर तुमच्या मित्रांना सांगा आणि लेक्चरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.